तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सोलापूरच्या दुसऱ्या दिवशी आपण सकाळी उठून, सकाळी लवकर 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 उठून आपण गेलो स्वामी समर्थांच्या मठामध्ये, जिथे आम्ही लाईन बघितली. खूप मोठी लाईन होती कारण पौर्णिमा होती. तर तिकडे काही काही मुलं असतात ना, जे बोलतात की काकी तुम्ही 50 रुपये द्या, तुम्हाला डायरेक्ट दर्शन देतो किंवा काय. तुमच्याकडे टाइम नसेल तर नक्की जावा, टाइम असेल तर लाईनीने दर्शन घ्या. कारण देव असं बोलतो की जो लाईनीत श्रद्धेने उभा राहतो ना, त्याच्या पाठीशी मी हमेशा उभा राहतो. तर जाऊन आम्ही तिकडे दर्शन घेतलं. दर्शन घेता घेता झालेली दुपार, खूप खूप प्रमाणाच्या बाहेर अतिशय अशी गर्दी होती. तर दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही जो गाभारा होता तो गाभारा थोडासा फिरलो आणि गाभारामध्ये समर्थांच्या ज्या मूर्त्या होत्या त्या बघून मन भरून आलं. गाभाऱ्याच्या बाहेर आल्यावरती आम्ही प्रसाद घेतला आणि मला ना खूप टायमिंगपासून आमच्या घरी जी समर्थांची फ्रेम होती ना ती बदलायची होती. तर इकडे ना मी एक फ्रेम बघितली जी मला बघताच क्षणी खूप आवडली, अतिशय आवडली आणि मग ती घेतली फ्रेम. आणि इथे ते लसूण तेल भेटतं, जर कोणाला डोकेदुखीचा वगैरे काय त्रास असेल तर तो घ्या, कारण खूप चांगला आहे ते. आणि त्याच्यानंतर अष्टगंध घेतला. ही माझ्या मावशीने घेतलेली फ्रेम त्यांना, आणि मी अजून एक दुसरी फ्रेम घेतली. तुम्ही ओळखा ही ते कुठे असेल ती. आणि समर्थांचं मठ म्हटल्यावरती तिकडे श्वान कसे नसणार. तर दर्शन झाल्यानंतर आम्ही आलो आणि नंतर अन्नछत्रामध्ये जेवायला गेलो, कारण भंडारा खाल्ल्याशिवाय कसं काय जमेल. आणि सकाळची वेळ आहे तिकडे, सॉरी संध्याकाळची वेळ आहे, तिकडे आम्ही नाश्ता वगैरे केला आणि मग नंतर संध्याकाळी आम्ही निघालो गाणगापूरला. आणि खूप मस्त असं व्ह्यू होता, नजारा होता. आणि गाणगापूरमध्ये पोचता पोचता आम्हाला संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ झाल्याच्या नंतर आम्ही रेडी वगैरे झालो, रूम बुक केलं, सगळं काही केलं, नाश्ता वगैरे केला. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो दत्तांच्या दर्शनाला. आता दत्तांच्या दर्शनाला आम्ही गेलेलो बरोबर आरतीच्या, म्हणजे 8 वाजता आरतीत आम्ही 7:30ला गेलो, पण आम्ही लाईनीत उभे होतो, आम्हाला ते कळलंच नाही. आम्ही लाईनीतून दर्शन घेत होतो, तुम्ही बघू शकता लाईनीतून दर्शन घेतो. आणि नशीब काय बोलावं की इथे जिथे लाईन आहे ना तिकडे कोपऱ्याला ना अशी छोटी अशी जाळी आहे. हे बघा, ही जाळी आहे जिथून तुम्हाला खालचा नजारा दिसू शकतो. बरोबर तिकडे आम्ही पोहोचलेलो आरतीच्या टायमिंगला. तर मी माझी लाईन सोडून ना तिकडे बसून गेलेली पूर्ण आरती बघायला, कारण मला आरती बघायची होती. म्हणून मग मी ती आरती बघण्यासाठी पूर्णपणे बसून गेलेली की नाही बाबू मला आरती बघायची तर मी आरती बघते. हे काय मी वरतून रेकॉर्ड पण केलं आणि पालखी पण जरा खूप जवळून दिसत होती आणि मला जरा चांगलं दर्शन पण भेटलं. जसं ह्याच्यातून मला दत्तांची जी मूर्ती होती ती पण बघायला भेटली वरतून. ते नशीब बोलावं की बाबा ह्या सगळ्या गोष्टी मला भेटल्या. आणि नंतर आरती वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही पोचलो खालती, तिकडे आम्ही दत्तांचं दर्शन घेतलं. तेव्हा पण आतमध्ये आरती चालूच होती. मग दत्तांचं दर्शन वगैरे घेऊन आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो. तर मंदिराच्या बाहेर ना काही गाई म्हशी असतात ज्यांना तुम्ही केळी देऊ शकतात. तर मी पण द्यायचा प्रयत्न केला, पण एक गोष्ट रिअलाईज झाली की ह्यांना रोज केळी सगळेजण खायला देतात, त्याच्यामुळे ते पण वैतागले असतील किंवा त्यांना पण मानसिक त्रास होत असेल किंवा काय असे विचार येत होते. पण तर नंतर थोड्या वेळाने वाटलं की नाही केलं पाहिजे, तर मग मी तो विषय तिथेच सोडून दिला. आणि नंतर आम्ही गेलो अन्नछत्रात जेवायला. महाप्रसादासाठी खूप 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 लाईन होती. मग महाप्रसादात खाऊन झाल्याच्या नंतर आणि नेहमीप्रमाणे आवडतं जेवण, आम्ही परत आलो. परत भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये.